नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे SSC Education Spardha या यूट्यूब चॅनलवर. आपण बघणार आहोत साहित्यिकांची नावे आणि टोपण नावे. TCS IBPSने सर्व सरळ सेवा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेल्या टॉपिकवर हा व्हिडिओ असणार आहे. आगामी पोलीस भरती, BMC Mumbai भरती, इतर सर्व परीक्षांसाठी खूप महत्त्वाचा हा टॉपिक असणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. टोपण नाव आहे आणि साहित्यिकांचे नाव आहे. या शाहीर अनंत घोलप या साहित्यिकांचे टोपण नाव अनंत फंदी आहे. नेक्स्ट साहित्यिक आहे दत्तात्रेय अनंत आपटे यांचे टोपण नाव आहे अनंत तनय. नेक्स्ट साहित्यिक आहे नारायण गजानन आठवले यांचे टोपण नाव आहे अनिरुद्ध पुनर्वसू. नेक्स्ट साहित्यिक आहे आत्माराम रावजी देशपांडे यांचे टोपण नाव आहे अनिल. नेक्स्ट साहित्यिक आहे मेहबूब पठाण यांचे टोपण नाव आहे अमर शेख. नेक्स्ट साहित्यिक आहे दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपण नाव आहे अज्ञातवासी. नेक्स्ट साहित्यिक आहे वि. ल. बर्वे यांचे टोपण नाव आहे आनंद. नेक्स्ट साहित्यिक आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे टोपण नाव आहे आरती प्रभू. नेक्स्ट साहित्यिक आहे धोंडो वासुदेव गद्रे यांचे टोपण नाव आहे काव्यविहारी. नेक्स्ट साहित्यिक आहे हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांचे टोपण नाव आहे कुंजविहारी. नेक्स्ट साहित्यिक आहे स. शुक्ल यांचे टोपण नाव आहे कुमुंद. नेक्स्ट साहित्यिक आहे विवा शिरवाडकर यांचे टोपण नाव आहे कुसुमाग्रज. विवा शिरवाडकर यांनाच कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखले जाते. हा परीक्षा TCS परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. नेक्स्ट साहित्यिक आहे सेतू माधव पगडी यांना कृष्णकुमार या टोपणनावाने ओळखले जाते. नेक्स्ट साहित्यिक आहे प्रकयंत्रे यांना केशवकुमार या टोपणनावाने ओळखले जाते. नेक्स्ट साहित्यिक आहे नरा फाटक यांचे टोपण नाव आहे करिश्मा. नेक्स्ट साहित्यिक आहे कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत या टोपणनावाने ओळखले जाते. नेक्स्ट आहे गदी माडगुळकर यांचे टोपण नाव आहे गदिमा.
नेक्स्ट साहित्यिक आहे शंकर केशव कानेटकर यांचे टोपण नाव आहे गिरीश. नेक्स्ट साहित्यिक आहे माणिक शंकर घोडघाटे यांचे टोपण नाव आहे ग्रेश. नेक्स्ट साहित्यिक आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे टोपण नाव आहे गोल्या घुबड. नेक्स्ट साहित्यिक आहे गोविंद त्र्यंबक दरेकर यांचे टोपण नाव आहे गोविंद. नेक्स्ट साहित्यिक आहे राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज या टोपण नावाने ओळखले जाते. नेक्स्ट साहित्यिक आहे शिवराम महादेव गोरे यांचे टोपण नाव आहे चंद्रिका चंद्रशेखर. नेक्स्ट साहित्यिक आहे दिनकर दत्तात्रेय भोसले यांचे टोपण नाव आहे चारुता सागर. नेक्स्ट साहित्यिक आहे सौदागर नागनाथ गोरे यांचे टोपण नाव आहे छोटा गंधर्व. नेक्स्ट साहित्यिक आहे नारायणराव राजहंस यांचे टोपण नाव आहे बालगंधर्व. नेक्स्ट साहित्यिक आहे संजीवनी मराठे यांचे टोपण नाव आहे जीवन. नेक्स्ट साहित्यिक आहे जयवंत दळवी यांचे टोपण नाव आहे ठणठणपाल अलाने फलाने. नेक्स्ट साहित्यिक आहे माणिक बंडोजी ब्रह्मभट्ट यांचे टोपण नाव आहे तुकडोजी महाराज. माणिक बंडोजी ब्रह्मभट्ट यांनाच तुकडोजी महाराज या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट साहित्यिक आहे तुकाराम बोलोबा अंबिले यांचे टोपण नाव आहे संत तुकाराम या टोपण नावाने त्यांना ओळखले जाते. नेक्स्ट साहित्यिक आहे ज्ञानेश्वर नाडकर्णी यांना तुकाराम शेंगदाणे या टोपण नावाने ओळखले जाते. नेक्स्ट साहित्यिक आहे दत्तात्रेय कोंडदेव घाटे यांना दत्त या टोपण नावाने ओळखले जाते. नेक्स्ट साहित्यिक आहे दगडू मारुती पवार यांना दया पवार या टोपण नावाने ओळखले जाते. नेक्स्ट साहित्यिक आहे दगडू मारुती पवार यांना जागल्या या टोपण नावाने सुद्धा ओळखले जाते. नेक्स्ट साहित्यिक आहे अशोक रानडे यांना दक्षकर्ण टोपण नावाने ओळखले जाते. नेक्स्ट आहे दावी नेने यांना दादूमिया या टोपण नावाने ओळखले जाते.
नेक्स्ट साहित्यिक आहे दासोपंत दिगंबर देशपांडे यांचे टोपण नाव आहे दासोपंत. नेक्स्ट साहित्यिक आहे शंकर काशीनाथ गर्गे यांचे टोपण नाव आहे दिवाकर. नेक्स्ट साहित्यिक आहे दिवाकर कृष्ण केळकर यांचे टोपण नाव आहे दिवाकर कृष्ण. नेक्स्ट साहित्यिक आहे रावी टिकेकर यांचे टोपण नाव आहे धनुर्धारी. नेक्स्ट साहित्यिक आहे मोग रांगणेकर यांचे टोपण नाव आहे धुंडीराज. नेक्स्ट साहित्यिक आहे नागेश गणेश नवरे यांचे टोपण नाव आहे नागेश. नेक्स्ट साहित्यिक आहे द्वारकानाथ माधवराव पितके यांचे टोपण नाव आहे नाथ माधव. नेक्स्ट साहित्यिक आहे राश्री जोग यांचे टोपण नाव आहे निशिगंध. नेक्स्ट साहित्यिक आहे लघु जोशी यांचे टोपण नाव आहे नरसिंहाग्रज. नेक्स्ट साहित्यिक आहे पद्मा विष्णू गोळे यांचे टोपण नाव आहे पद्मा. नेक्स्ट साहित्यिक आहे लक्ष्मणराव सरदेसाई यांचे टोपण नाव आहे पराशर. नेक्स्ट साहित्यिक आहे निवृत्ती रावजी पाटील यांचे टोपण नाव आहे पी सावळाराम. नेक्स्ट साहित्यिक आहे प्रण जोशी यांचे टोपण नाव आहे पुष्पदत्त. नेक्स्ट साहित्यिक आहे दत्तात्रेय विष्णू तेंडुलकर यांचे टोपण नाव आहे प्रफुल्ल दत्त. नेक्स्ट साहित्यिक आहे प्रभाकर जनार्दन दातार यांचे टोपण नाव आहे प्रभाकर शाहीर. नेक्स्ट आहे साहित्यिक पुरुषोत्तम ठाकरस यांचे टोपण नाव आहे फडकरी. नेक्स्ट साहित्यिक आहे नरा फाटक यांचे टोपण नाव आहे फरिस्ता. नेक्स्ट साहित्यिक आहे बाळकृष्ण भगवंत बोरकर यांचे टोपण नाव आहे बाकीबा. नेक्स्ट साहित्यिक आहे वीरसेन आनंद कदम यांचे टोपण नाव आहे बाबा कदम. नेक्स्ट साहित्यिक आहे चंद्रकांत सखाराम चव्हाण यांचे टोपण नाव आहे बाबूराव अर्नाळकर. नेक्स्ट साहित्यिक आहे विशा काळे यांचे टोपण नाव आहे बाबुलनाथ. नेक्स्ट साहित्यिक आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव आहे बालकवी. यांनाच बालकवी या नावाने ओळखले जाते, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना. नेक्स्ट साहित्यिक आहे राम गणेश गडकरी यांना बाळकराम किंवा गोविंदाग्राज या टोपण नावाने ओळखले जाते. नेक्स्ट आहे साहित्यिक नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी या टोपण नावाने ओळखले जाते.
नेक्स्ट आहे साहित्यिक भगवान रघुनाथ कुलकर्णी यांचे टोपण नाव आहे बी रघुनाथ. नेक्स्ट आहे साहित्यिक बंधू माधव मोडक कांबळे यांना बंधू माधव या टोपण नावाने ओळखले जाते. नेक्स्ट आहे साहित्यिक प्रमोद नवलकर यांना भटक्या टोपण नावाने ओळखले जाते. नेक्स्ट आहे प्रभाकर नारायण पाध्ये यांचे टोपण नाव आहे भाऊ पाध्ये. नेक्स्ट आहे साहित्यिक कृष्णाजी विनायक पोटे यांना भानुदास टोपण नावाने ओळखले जाते. नेक्स्ट आहे साहित्यिक लीला भागवत यांचे टोपण नाव आहे भानुदास रोहेकर. नेक्स्ट साहित्यिक आहे भागवत वना नेमाडे यांचे टोपण नाव आहे भालचंद्र नेमाडे. नेक्स्ट आहे साहित्यिक BC Manrekar यांचे टोपण नाव आहे मकरंद. नेक्स्ट साहित्यिक आहे मोग रागणेकर यांचे टोपण नाव आहे मंगलमूर्ती. नेक्स्ट साहित्यिक आहे गोपाळ नरहर नातू यांचे टोपण नाव आहे मनमोहन. नेक्स्ट साहित्यिक आहे मीनाक्षी दादरकर यांचे टोपण नाव आहे लोककवी श्री मनमोहन. नेक्स्ट साहित्यिक आहे माधव त्र्यंबक पटवर्धन यांचे टोपण नाव आहे माधव जुलियन. नेक्स्ट साहित्यिक आहे डॉक्टर काशीनाथ हरिमोडक यांचे टोपण नाव आहे माधवानुज. नेक्स्ट साहित्यिक आहे भार्गव विठ्ठल वरेरकर यांचे टोपण नाव आहे मामा वरेरकर. नेक्स्ट साहित्यिक आहे मपा भावे यांचे टोपण नाव आहे मधुदारवाला. नेक्स्ट साहित्यिक आहे कॅमा क्र कृष्ण शिंदे यांचे टोपण नाव आहे मिलिंद माधव. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघितलेले आहेत सर्व साहित्यिकांची नावे आणि टोपण नावे सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचे आहे. यांच्यावर एक प्रश्न हा हमखास पडतो आणि पाठच करून घ्या साहित्यिकांची नावे आणि टोपण नावे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर
मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.